सुरुवात झाली मित्रांनो. बघा, नवी मुंबई येथील सशस्त्र पोलीस शिपाई भरती 2022-23 रिक्त पदांची माहिती समोर आलेली आहे. तर मित्रांनो, संपूर्ण अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. कोणत्या किती जागा आहेत संपूर्ण इथं माहिती मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. तर बघा मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही सशस्त्र पोलीस शिपाई भरती नवी मुंबई सन 2022-23च्या रिक्त पदांसंदर्भात ही माहिती आहे. बघा, 45 अज 24 विज अ बज 9 बज क 12 विमप्रा संपूर्ण खुला प्रवर्ग 97. तर मित्रांनो बघा, फायनली म्हणजे आपल्याला याच्यावरून कळतं की लवकरच तुमचे आता फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. म्हणजे सर्वात मोठी ही अपडेट आहे तुमच्यासाठी. बघा, पोलीस भरतीला 5 तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे आणि वेगवेगळ्या जिल्ह्यांची माहिती आता समोर होत येत आहे मित्रांनो. पहा, नवी मुंबईची आली, आता काही ठिकाणी संभाजीनगरची आली, बहुतेक ठिकाणी आता एक एक जिल्ह्यावाईज माहिती येत आहे. आणि लवकरच तुमची आता म्हणजे पोलीस भरतीला 5 तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे मित्रांनो. बघा, सर्वात मोठी ही गुड न्यूज आहे तुमच्यासाठी, आनंदाची बातमी आहे. जे विद्यार्थी पोलीस भरतीची प्रतीक्षा करत आहेत त्यांच्यासाठी गुड न्यूज आणि आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, सर्व मित्रांनी आता जोरात तयारीला लागा. भरपूर विद्यार्थी सांगत होते की पोलीस भरती येणार नाही, काही नाही, पुढच्या वर्षी होईल किंवा डिसेंबरनंतर होईल. तर मित्रांनो, त्यांच्यासाठी ही न्यूज आहे, त्यांच्यासाठी ही बातमी आहे. बघा, पोलीस भरती फायनली आलेली आहे आणि फॉर्म भरायला सुरुवात पण झालेली आहे. तर मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही, महिला व बाल विकास विभाग महाराष्ट्र शासन निर्णय क्रमांक अनाथ दिनांक इथं बघू शकता. ठीक आहे, यांच्या 23/8/2021 नुसार त्यांच्या एकूण रिक्त पदांचे 1% म्हणजे प्रमाणे 3 पदे आहेत. ठीक आहे, संपूर्ण मित्रांनो जाहिरात बघू शकता तुम्ही इथं. ठीक आहे, रिक्त पदांची माहिती समोर आलेली आहे. लागा भावांनो तयारीला जोरात लागा, आता आता थांबायचं नाही, डायरेक्ट पोलीस व्हायचं. ठीक आहे, तर मित्रांनो ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे तुमच्यासाठी. 17,000 प्लस पदांची ही भरती येणार आहे मित्रांनो. ठीक आहे, 17,000 प्लस. ठीक आहे, तर मित्रांनो असे नवनवीन व्हिडिओ आणि नवीन माहिती तुमच्या संदर्भात मी पोलीस भरती संदर्भात घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.